जागर स्त्री शक्ती सामाजिक कार्य ग्रुपच्या उपक्रमांतर्गत लष्कर तिकटी कोल्हापूर येथील अंधशाळेमध्ये एक सामाजिक मदत कार्य आयोजित करण्यात आलं. या उपक्रमात जवळपास पस्तीस ते चाळीस अंध मुलांना खाऊ, जीवनोपयोगी वस्तू आणि किराणा सामान वितरित करण्यात आलं. या कार्यक्रमास ग्रुपच्या अध्यक्षा सौ सुप्रिया सुनील शिंदे, उपाध्यक्षा सौ छाया रेणुसे तसेच तेजस्विनी देशपांडे, सारिका हिरेमठ, कल्पना बडकस, भाग्यश्री सोडसे यासारख्या सदस्यांनी उपस्थित राहून आपल्या योगदानाची नोंद केली. या उपक्रमाचा मुख्य उद्देश अंध मुलांच्या जीवनात थोडासा आनंद आणि आशेचा प्रकाश पाडणे हा होता. ग्रुपच्या सदस्यांनी या मुलांशी संवाद साधून त्यांना उत्साह दिला आणि त्यांच्यासोबत विशेष क्षण घालवले. या मदतकार्यामुळे अंध मुलांना केवळ आवश्यक वस्तूंची उपलब्धता झाली नाही, तर त्यांना समाजाकडून मिळणाऱ्या समर्थनाची जाणीवही झाली. जागर स्त्री शक्ती सामाजिक कार्य ग्रुपच्या या उपक्रमाला स्थानिक समुदायाने भरभरून समर्थन दिले.